आज दिनांक 14/11/2025 रोजी ग्रामपंचायत लोणी काळभोरच्या उपसरपंचपदी सौ सविताताई नितीन जगताप यांची बिनविरोध निवड झाली. त्याप्रसंगी त्यांचा सत्कार करताना श्री प्रशांतदादा काळभोर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, पैलवान राहुल भाऊ काळभोर, महाराष्ट्र केसरी, सीताराम लांडगे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, संजय तात्या गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य, अण्णासाहेब ग काळभोर, माजी उपसरपंच, ज्ञानेश्वर काळभोर, माननीय चेअरमन, व्ही व्ही सेवा सहकारी सोसायटी मर्यादित, राजेंद्र काळभोर, माननीय उपसरपंच, राहुल अप्पा काळभोर, संचालक, खरेदी विक्री संघ, हेमंत गायकवाड, अध्यक्ष, अंबरनाथ देवस्थान ट्रस्ट, बापूसाहेब बोरकर, साधना सहकारी बँक संचालक, निलेशदादा काळभोर, पुणे जिल्हा संघटक, शिवसेना शिंदे गट, वंदनाताई प्रशांत दादा काळभोर, माननीय सरपंच, बाळासाहेब ज काळभोर, माननीय ग्रामपंचायत सदस्य, युवराज काळभोर, अध्यक्ष, वनव्यवस्थापन समिती, सरपंच श्री नागेश अंकुशराव काळभोर, ग्रामपंचायत सदस्य श्री राजाराम बापू काळभोर, राहुल भाऊ काळभोर, योगेश नाना काळभोर, भरत काळभोर, गणेश कांबळे, सुनीलाबा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सौ सविताताई गीताराम लांडगे, प्रियंकाताई सचिन काळभोर, ललिताताई राजेंद्र काळभोर, भारतीताई राजाराम काळभोर, ज्योतिताई अमित काळभोर, पांडुरंग केसकर, माननीय ग्रामपंचायत सदस्य गुरुदेव काळभोर, चेअरमन, व्ही व्ही सेवा सहकारी सोसायटी मर्यादित, संजय लक्ष्मण काळभोर, संचालक, व्ही व्ही सेवा सहकारी सोसायटी मर्यादित, अमोल कोळपे, संचालक, व्ही व्ही सेवा सहकारी सोसायटी मर्यादित, रमेश भोसले, शिवसेना जिल्हा संघटक, सचिन अण्णा काळभोर, गीताराम भाऊ लांडगे, सचिन अण्णा काळभोर, नेता केसरकर, नितीन जगताप, ब्रह्मदादा गायकवाड, लक्ष्मण जगताप, ग्रामपंचायत अधिकारी श्री SN Gawari व इतर मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.